मुले नेहमीच पालकांचे अनुकरण करत असतात. पालक मुलांसाठी एक संदर्भ बिंदू असतात. जेव्हा मुले कुठल्याही त्रासातून जात असतात तेव्हा पालकांकडे मार्गदर्शनासाठी धाव घेतात. मुले त्यांच्या आयुष्याच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून पालकांच्या सवयी घेतात. जेव्हा मुले मोठी होतात तेव्हा ते पालकांचे वागणे आणि कृती यांचे अनुकरण करतात. पालक हे मुलांसाठी रोल मॉडेल असतात. पालकांचे शहाणपण आणि सवयी मुलांकडे आपोआप येतात. त्यामुळे मुलांना चांगल्या आणि वाईट सवयी यातील फरक समजून दिला पाहिजे आणि चांगल्या सवयी निवडायला शिकवले पाहिजे. त्यासाठी अतिशय सोप्या ट्रिक्स मी घेऊन आली आहे. लहान मुलांना आई-वडिलांनी कोणकोणत्या सवयी लावाव्यात? त्यातील पहिली सवय अशी आहे, निरोगी आहार. वेगवेगळ्या रंगांचे पदार्थ बनवा. मुलांचा जंक फूड मागण्याचे कल असतो, जसे की बिस्किट्स, चॉकलेट्स, गोड पदार्थ, चिप्स. तुम्हाला हे पदार्थ घरी बनवता आले पाहिजेत. तुम्ही त्यांना विश्वास द्यायला हवा की निरोगी आहारसुद्धा तितकाच चविष्ट असू शकतो. तुम्ही त्यांना पास्ता, पिझ्झा, केक, बिस्किटे, नूडल्स घरी बनवून देऊ शकता. त्यामुळे वेगवेगळ्या रंगाचे पदार्थ खाल्ले जातील. तुम्हाला तुमच्या मुलांना निरोगी आहाराची सवय लावायची असेल तर रंगबेरंगी मार्गाचा अवलंब करा. दुसरी सवय, शारीरिक हालचाल. मुलांना एका जागी बसून राहण्यास प्रोत्साहित करू नका. सतत हालचाल करायला सांगा. तुमच्या मुलांना आरामात सोफ्यावर बसून TV बघायला परवानगी देणे ही पालक म्हणून तुमची सर्वात मोठी चूक आहे. मुलांना बैठ्या जीवनशैलीला बळी पडू देऊ नका. त्यांना बाहेर पडण्यासाठी प्रोत्साहित करा. चालण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी किंवा खेळायला त्यांना बाहेर पाठवा. तिसरी सवय, एकत्र कौटुंबिक भोजनाचा आनंद घ्या. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात कुटुंबासोबत आणि वडीलधाऱ्यांसोबत चांगला वेळ घालवण्यास फुरसत मिळत नाही. व्यस्त कार्यशाळामुळे आपण मुलांसोबत बसू शकत नाही आणि त्यांच्या कथा आणि वैयक्तिक समस्या ऐकू शकत नाही. त्यामुळे कुटुंबासोबत रात्रीचे जेवण करण्यास प्राधान्य द्या. चौथी सवय, निरोगी सजलीकरण. पाणी प्या, सोडा नको. पालकांचे अनुकरण करून लहान मुलांनी शीतपेय पिणे ही प्रथा हल्ली खूप सामान्य झाली आहे. आपल्याला आपल्या मुलांना पाणी पिण्याचे महत्त्व पटवून देऊन आणि सोडा टाळणे हे कसे आवश्यक आहे याबाबतचे मार्गदर्शन करणे जरुरीचे आहे. फक्त मुलांना सांगा की पाणी हे आरोग्यदायी असून कित्येक रोगांपासून सुटका करण्यास मदत करते. उलट पक्षी शीतपेय आरोग्यास घातक असून त्यामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते. त्यातील कॅलरीजमुळे वजन वाढते. पाणी हे एक महत्त्वपूर्ण संसाधन आहे त्यांना शिकवा.
पाचवी सवय, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखा. कचरा गोळा करण्यासाठी पिशवी सोबत घ्या. कचरा घरी आणा आणि आपल्या कचरापेटीमध्ये टाका. आपल्या मुलांना सभ्य आणि जबाबदार नागरिक बनवा आणि त्यांना समजावून सांगा की सार्वजनिक ठिकाणे घाण करण्यासाठी नसतात, त्यामुळे कचरा जवळच्या कचराकुंडीत टाकला पाहिजे. ही सोपी सवय विकसित करण्यात त्यांना मदत करा आणि त्यांना त्याचे सर्व ठिकाणी अनुकरण करण्यास सांगा, कारण यामुळे त्यांना एक चांगला नागरिक बनण्यास मदत होईल. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या.